खूप आवडीने खाद्य खातील, पूर्ण खाद्य संपवतील, बघू शकता.
नमस्कार मंडळी, आजच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचा स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपण घरगुती खाद्य देतोय त्यांना, आपण 3 टाईम खाद्य देतोय ना, त्याच्यात आपण एक टाईम घरगुती खाद्य आणि एक टाईम फ्री, म्हणजे फ्री भेटणारं खाद्य, त्याच्यावरच आज आपण व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही तुमच्या गावरान कोंबड्यांना घरगुती खाद्य देता का? तुमच्या गावरान कोंबड्यांना घरगुती खाद्य दिल्याने खूप सारे फायदे होतात. पिसांची चमक वाढते, कोंबड्यांमध्ये टवटवीतपणा येतो, कोंबड्यांची चमक वाढते व ते निरोगी राहतात. अशाच आपण त्याच्यात 3 प्रकारे 3 खाद्य मिक्स केलेले आहेत आणि त्याचा एक खाद्य बनवलेले आहे. तर चला तुम्हाला दाखवतोय. तर आता पावसाळा संपलेला आहे, परंतु 5 महिने झाले आहेत आपल्याकडं पाऊस पडतोय. त्याच कारणाने पूर्ण शेडच्या आतमध्ये पण थोडा पाणी आलेला आहे आणि बाहेर तर खूपच पाणी सांडलेला होता. तर आताच आपण शेडमध्ये आलोय, तर बघू शकता आपण गावरान पिल्ले आता आपण सोडणार आहेत. आणि एकाने कमेंट केलेली होती गावरान आणि गावठीमध्ये काय फरक आहे. गावरान म्हणजे ते मुक्त संचारात असतात, त्यांना आपण कुठलाही खाद्य नाही देत, मेडिसिन नाही देत, ते पूर्ण गावरानरित्या म्हणजे ते पूर्ण आपण समजा गावात कोंबड्या ठेवल्या, त्या गावात लहानाच्या मोठ्या होतात व ते आपण त्यांना कोणतीच मेडिसिन नाही देत व त्यांना आपण खाद्य नाही देत, फक्त तांदूळ गहू ते आपल्या घरचं खाद्य असतो तेच देतो आपण, भात वगैरे. त्यांना प्युअर गावरान कोंबड्या असे म्हणतात. आणि गावठी म्हणजे त्या पण गावरानच असतात, पण आपण त्यांना फार्ममध्ये ठेवतो, कंपाऊंड बनवतो, त्यांना आपण देऊ तेच खाद्य खातात, त्याच्यामुळे ते गावठी. तर एकाने कमेंट केलेली होती, त्यांना मी असं कमेंटद्वारे उत्तर पण सांगलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर कोंबड्यांची पिल्ले पण आपण सोडलेली आहेत बाहेर, ते आपण आता आलो आहे म्हणून सोडलेत, नंतर आपण त्यांना टोपल्यात झाकून देऊया. तर बघू शकता त्यांना पाणी नव्हतं दिलं, तर ते बाहेर येऊन पावसाचं पाणी पितात, त्या भांड्यात साजलेले होतं तेच पाणी पितात, बघू शकता. याच कारणाने आपल्या शेडमध्ये पिल्ल्यांची मृत्यू दर वाढतो, म्हणजे पिल्लांना आपण घाण पाणी दिल्याने इन्फेक्शन येतो व ते पूर्ण त्यांच्या शरीरात कमतरता जाणवते, त्याच्यात इन्फेक्शन गेलं, त्याच कारणाने पिल्ले कमजोर पडतात आणि मरतात. तर बघू शकता इथे पावसामुळे आपण पूर्ण 2 टोपे भरलेले आहेत, कारण की आपला शेड आहे ना तो फुटलेला आहे, पण तिथे टोप मानतो, त्या टोपात थेंब थेंब पाणी पडून पूर्ण भरलेलं आहे, एवढा पाऊस पडला होता. तुम्ही हा एक सफेद कोंबडा बघू शकता, खूपच वयोवृद्ध झालेला आहे, म्हणजे जुना कोंबडा आहे, त्याचं वजन खूप असल्यामुळे त्याला चालता पण नाही येत. त्याला आपण कॅल्शियम दिलेला होता, थोडा त्याला फरक पडलेला आहे, पण पाऊस असल्यामुळे त्याच्या अंगात थंडी आहे, त्या थंडीमुळे त्याला अजून जास्ती ताकद नाही भेटत. तर इकडे पूर्ण शेकटाचा पाला पण आहे, ते कॅल्शियम देण्याचं काम करते कोंबड्यांना. तो आपल्या शेकटाचे फुलं आणि पिवळे पानं असतात ते पण आपल्या कोंबड्या आवर्जून खातात. तुम्ही बघू शकता कोंबड्यांचे आपल्या दिसणारे म्हणजे पंख किती चमकतात. आपण तो घरगुती खाद्य एक टाईम टाकतो. तर चला तुम्हाला मी दाखवतोय कशा प्रकारे आपण तो घरगुती खाद्य बनवतो व कोंबड्यांना देतो. सर्वप्रथम आपण त्याच्यात भुसा घेतलेला आहे, गव्हाचा भुसा. हा आपल्याला मशीनचा खाद्य भेटतोय तिथे हा भेटून जाईल. हा कितीतरी 15 का 16 का 20 का 21 रुपये किलोने आपण आणलेला होता. हा आपण टोटल 20 किलो आणलेला आहे. तर याच्यात आपण 2 मग गव्हाचा भुसा टाकलेला आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जवळून पण मी दाखवतोय, पूर्ण गव्हाचा भुसा आहे हा. आणि आता दीड मग आपण मक्याचा भुसा टाकणार आहे. म्हणजे मक्याचा आपण ते पिल्ल्यांना फुटल्यावर 3 दिवस आपण तो मक्याचा भुसा देतो ना, तोच मक्याचा भुसा आहे, पिवळा असतो. याच्यात खूप सारे फायदे होतात. म्हणजे मक्याचा भुसा आपण कोंबड्यांना टाकला ना, तो कार्बोहायड्रेट भरलेला असल्यामुळे कोंबड्या दिवसभर सक्रिय आणि जोशात राहतात व त्यांच्या अंडी देण्याची प्रमाण पण वाढते. तर बघू शकता आपण त्याच्यात थोडा मसाला पण टाकलेला आहे. या मसाल्याने, त्या मसाल्यात मीठ असतो, असा खारट खारट असतो, त्याच्यात पण कोंबड्यांना खूप सारे फायदे होतात. त्यात आले, लसूण, हळदीसारखे नैसर्गिक घटक असतात जे रोगप्रतिकार शक्ती वाढवतात आणि पचन मजबूत करते. तर तुम्ही त्यांना अद्रक लसणाची पेस्ट, म्हणजे अद्रक, हे बघा, अद्रक लसूण यांची पेस्ट पूर्ण बारीक करून त्याचा पाणी याच्यात टाका तुम्ही. त्यांना सर्दी बिर्दी होत असेल ना ती पण जाऊ शकते, पण नाही टाकलं तरी चालेल, मी तर नाही टाकत, पण टाकू शकता. आपण छोटे छोटे तुकडे करून कोंबड्यांना देतो. तर पूर्ण मिक्स करून झाल्यावर त्याला पूर्ण हाताने पण मिक्स करायचं आहे. असं मॅक्स फीड कशी दिसते मॅक्स तसं दिसला पाहिजे. हे बघा, सेम टू सेम तसाच दिसतोय. आता मग याला फीडरमध्ये टाकून देऊया. हा ड्रिंकर आहे पाण्याचा, त्याला फीडर म्हणून आपण वापरतोय. बघू शकता आपण टाकल्या टाकल्या लगेच कोंबड्या आलेल्या आहेत खायला. कोंबड्यांची वाढ नैसर्गिक आणि मस्त प्रमाणात होते. गव्हाच्या भुशात फायबर आणि प्रथिने असतात जे शरीराची वाढ आणि पचन दोन्ही सुधारते. मक्याच्या भुसात तुम्हाला सांगले मी कार्बोहायड्रेट भरलेले असल्यामुळे कोंबड्यांना दिवसभर ताकद आणि मजबूत ठेवते. अंड्याची आणि मटणाची गुणवत्ता वाढते. हे मिश्रण नैसर्गिक असल्याने अंड्यांचा रंग आणि चव सुधारते आणि मटण घट्ट, म्हणजे मटणात त्यांची मांस असतो तो पण खूप सुंदर होतो आणि वजन पण वाढतो कोंबड्यांचा. हा आपण सकाळी किंवा संध्याकाळी देतो आहे. हे 2 टाईम आपला एक टाईम सकाळी वेस्टेज भाजीपाला असतो आणि दुपारी तांदूळ किंवा गहू, नाहीतर कधी कधी नुसता मकाच देतो आपण. मका दिल्याने कोंबड्यांना तहान लागते आणि ते पाणी पूर्ण पितात. म्हणजे कोंबड्यांना असा कोरडा, जरा कोरडा कोरडा आपण त्यांना दिलं तर आपण ते त्यांचा घसा पूर्ण सुकतो आणि ते लगेच पाणी पिण्यासाठी जातात. आणि पाण्यामध्ये आपण औषध, इलेक्ट्रॉन पावडर, निओडॉक्स पावडर अशा प्रकारे आपण देतो. त्या व्हिडिओ पण आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. तर ही व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपला खाद्य कमी कमी करण्यासाठी, खाद्य खर्च कमी करण्यासाठी ही व्हिडिओ बनवलेली आहे आपण. तर बघू शकता आपण 3 ठिकाणी टाकलेले आहेत. पिल्ले पण खूप आवर्जून खातात. आता यांना पूर्ण पिल्लांनी खाल्लं ना, लगेच 5-10 मिनिटात मी यांना खाण्यासाठी सोडतोय, मग नंतर जाऊन आपण बंद करूया पिल्ल्यांना. तर आता आपण थोडासा ठेवलेला आहे, तो आपण शेडमध्ये टाकणार आहोत. म्हणजे ज्या कोंबड्या अंड्यांवर बसलेल्या आहेत त्यांना पण हा खाद्य भेटला पाहिजे. त्याच्यामुळे आपण आतमध्ये पण त्यांच्यासाठी खास थोडासा ठेवलेला आहे, तो आपण टाकलेला आहे आणि बाहेर देखील टाकलेला आहे. म्हणजे गावरान कोंबड्या ज्या अंड्यांवर बसलेल्या आहेत त्यांना आपण सोडल्यावर ते बाहेर येऊन खातील किंवा आतमध्येच खातील आणि पाणी पिण्यासाठी बाहेर येतील, मग ते अजून थोडेसे खाद्य खातील. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.